जेव्हा जेव्हा manoj jarange patil हे दौरा काढतात किंवा एका ठिकाणी आंदोलनाला येत असतात तेव्हा त्यांच्यासोबत एक टीम असते. ती टीम म्हणजे आपण जर पाहिला अशा पद्धतीने त्यांचा ड्रेस कोड असतो, ब्लॅक कलरचं टी शर्ट असतं, गळ्यात आयडेंटिटी कार्ड असतं आणि सावलीसारखे ते जे ते फिरत असतात. म्हणजे जरांगेंच्या पुढे मागे आजूबाजूला त्यांचा जो आहे तो वावर असतानाच असतो. पण नेमके हे स्वयंसेवक कोण, ते कोण आहेत, ते कुठून आले, नेमकं त्यांचं म्हणणं काय आणि नेमकं आता ह्या संपूर्ण आजच्या या संपूर्ण आंदोलनाबद्दल त्यांचं म्हणणं काय हे आपण जाणून घेणार आहोत. आपल्यासोबत काही स्वयंसेवक आहेत, आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. दादा नमस्कार, तुमचं नाव काय?
स्वप्नील पतंगे.
आपण म्हणजे तुमच्या टीमला काय असं स्वयंसेवक काय काय म्हटलं काय जातं?
आमच्या टीमला सेवेचे ठाई आम्ही हिंगोलीकर.
सवे सेवेचे
सेवेचे ठाई ठाई आम्ही हिंगोलीकर.
Okay okay. पण ज्या पद्धतीने हा संपूर्ण आता जे ते आंदोलन सुरू आहे, म्हणजे आता तुम्ही अंतरवाली पासून ते थेट मुंबईला आलात, तुमचा जो आहे तो एक ताफ्याला वेळाच असतो, नेमकं काम काय तुमचं?
हो हो. आमचं काम म्हणजे डायरेक्ट ताफ्यामध्ये कोणाचं काही जाऊ नये असं, म्हणजे दादाकडे डायरेक्ट कोणी जाऊ नये असं, आणि दादाला आमची म्हणजे असं संरक्षण राहावं व्यवस्थित.
आता अशी आपल्या म्हणजे तुमची संपूर्ण ह्या टीमची किती लोक आहेत?
आमचे आहेत टोटल दोनशे आहेत, पण दादाच्या संरक्षणासाठी पन्नास लोक राहतात.
पण मला हे विचारायचंय, ह्या संपूर्ण आता जो आंदोलन सुरू आहे, एवढ्या दिवसांपासून आपण प्रवास करून आलात, तुमची जेवणाची, खाण्याची, राहण्याची म्हणजे कसं तुम्ही एवढं ऍडजस्ट करता? एवढे लोक तर येत असता, परंतु तुम्ही कुठे हॉटेल रूम घेत नाही, कुठे तुमचं कधी कुठल्या हॉलमध्ये राहत नाही, मग नेमकं कसं संपूर्ण सांभाळता?
कसं तसं थोडंफार ऍडजस्ट करायचं, कुठं पण झोपायचं, आपण आपले दिवस करायचं, दादाला फक्त संरक्षण करायचं.
हे पण स्वयंसेवकच आहेत, हे पण स्वयंसेवक आहेत.
हा? नाही, आमचे फक्त ब्लॅक शर्ट
तू तू स्वयंसेवक आहेस
समोर
नेमका? तू काय आता नाही, पण ज्या पद्धतीने आता संपूर्ण स्वयंसेवक काम करता, कुठेतरी म्हणजे जे जवळ येत असतात मनोज जरांगे पाटलांच्या लोक, त्यांना कुठेतरी म्हणजे थोडं बाजूला म्हणजे बाजूला न्यायचं, कारण की कुठे दगा फटका होऊ नको लाखोच्या पोशिंद्यांना, लाखोच्या पोशिंद्यांचं
हा, आमचा देव माणूस, देव माणूस दादा म्हणजे आमचा.
देव म्हणजे
हा, छत्रपती शिवाजी महाराजाला जेवढं मानतो का तेवढं दादाला पण मानणार इथून पुढे.
का का हो म्हणून काय म्हणजे नेमकी काय ताकद आहे मनोज जरांगे पाटलांमध्ये अशी?
जे काही केलं ते दादानीच केलं अजून आमच्यासाठी. सगळं सर्व मराठा बांधव जे एका जागी आणले पूर्ण दादानी आणले पूर्ण, म्हणून तर आम्ही आमची टीम केली आणि दादा सेवेत आलो.
तुमचं काम काय, काम काय वैयक्तिक काम असं काय तुम्ही करता?
वैयक्तिक शेती करत असतो आम्ही.
शेती करता. मग आता इकडे जेव्हा जेव्हा म्हणजे मनोज जरांगे पाटील कुठेही दौरा काढतील त्या ठिकाणाहून तुम्ही म्हणजे थेट
गावाकडून थेट आम्ही गावाकडून दादाकडे येणार होतो.
डायरेक्ट दादाकडे.
हा,
पण मग शेतीकडे कोण पाहणार, घरा घराकडे कोण पाहणार?
शेतीकडे लक्ष देणार वडील ते राहत नाही.
पण घराकडे कोण पाहणार?
घराकडे ते वडील ते घरचे सगळे.
किती दिवस असे दौरा दौऱ्यामध्ये किती दिवस असे निघतात तुमचे?
आमचे प- दहा पंधरा दिवस, दहा पंधरा दिवस असे कधी पण.
दहा पंधरा दिवस घरी कोणाचा चेहरा बघायचा?
काहीच नाही.
मुलं बाळ?
मुलं बाळ नाही, लग्न नाही झालं अजून.
लग्न नाही झालं.
हा.
पण ज्या पद्धतीने मोठं काम एक तुमच्या हाती आहे. मी आणखीन काही समा अ, स- हे सेवक आहेत, मी त्यांच्याशी देखील संवाद साधतो. आपल्यासोबत आणखीन काही स- अ, स्वयंसेवक आहेत, आपण त्यांच्याशी देखील संवाद साधण्याचा प्रयत्न करणार आहोत. तुमची एकदम बॉडी वगैरे सगळं एकदम दिसतं, जिम बिम करता का?
विषय आहे का जिम पाटलासाठी फक्त बॉडी, जरांगे पाटलासाठीच बॉडी बनलेली आहे.
काय काय म्हणता?
हा विषय आहे का?
तुम्ही काय काम करता?
माझं हॉटेल आहे स्वतःच.
हॉटेल आहे म्हणजे तुम्हीच मालक?
स्वतः मीच मालक, स्वतः मीच सगळं.
इथे मालक चालक बनून आलाय.
सगळं सगळं हॉटेल बंद ठेवून पाटलासाठी सगळं काय होईल मराठा समाजासाठी.
नेमकी ही टीम काम करते. आता हे तुम्हाला सर्व सर्वांना स- स्वयंसेवक म्हटलं जातं. स्वयंसेवकांचं काम आता पाटलांकडे कोण जातंय कोण येतंय याकडे महत्वाचं लक्ष देणं आणि त्याच नंतर अं, म्हणजे त्यांची सुरक्षा ही महत्वाची, कारण की लाखोंचा पोशिंद्याची सुरक्षा ही सर्व तुम्ही करत आहात.
बरोबर.
नेमकं काय असं होतं हो तुम्ही म्हणजे एवढी काय ताकद आहे मनोज जरांगे पाटलांमध्ये की म्हणजे ते आंदोलनाला निघा म्हणजे निघायचं म्हटलं की तुम्ही तुमचं हॉटेल वगैरे सगळं बंद करून आलात?
पाटलाचा एक शब्दच मराठा समाजासाठी फक्त पुरा आहे. पाटलांनी फक्त शब्द टाकायचा, बस सगळा मराठा समाज पाटील म्हणते तिथं.
घरी कोण कोण असतं आपल्या?
आपले घरचे फॅमिली सगळे, आई वडील भाऊ.
घरचे काहीच बोलत नाही एवढे दिवस, पंधरा पंधरा वीस वीस दिवस तुम्ही बाहेर जाता.
शिवाजी महाराजांसाठी सगळे मावळे जसे लढत होते तसे आता ह्या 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 कलियुगामध्ये फक्त मराठा समाजाच्या जरांगे पाटलासाठी एवढे मावळे इथं लढतात सध्या.
हे असं म्हणजे एक तुम्ही मित्र मित्र सगळे आहात की म्हणजे एका गावातले आहात, काय नेमकं?
इथं पाटलासाठी प्रत्येक गावातून, प्रत्येक जिल्ह्यातून, प्रत्येक ह्याच्यातून एक माणूस आलेला इथं मराठा समाजामधला. हा. मी स्वतः बीड जिल्ह्यामधला मी.
नाही पण म्हणजे असं म्हणजे तुमची काय निवड केली जाते का की म्हणजे तुम्ही स्वयंसेवक व्हाल?
पाटलासाठी इथं प्रत्येक एक मराठा सेवक हा प्राण द्यायला सुद्धा माग बरोबर बघणार नाही.
म्हणजे तुम्ही म्हणजे तुमचं असं म्हणणं आहे तुम्हीच स्वयंसेवक नाही तर हे मागे उभे असलेले पण स्वयंसेवक.
काही पण होऊ द्या. इथं आलेला एक मराठा समाजाचा प्रत्येक घटक हा प्रत्येक एक जण स्वयंसेवक आहे आणि तो प्रत्येक त्याची त्याची कामगिरी व्यवस्थित पार पाडतो.
फार फार मोठी गोष्ट, फार मोठी गोष्ट बोलला. मी पुन्हा येतो तुमच्याकडे. आणखीन काही स्वयंसेवक आहेत, आपण त्यांच्याशी देखील संवाद साधण्याचा जो आहे तो प्रयत्न करू. कशा पद्धतीने अ, ते पाटलांची सुरक्षा करतात. आता आपण याकडे त्यांना जो येतोय अ, प्रश्न विचारू. म्हणजे जर आपण पाहिलं तर मनोज जरांगे पाटील असतील तर त्यांच्या बाजूला एक स्वयंसेवक सतत असतात. म्हणजे त्यांचं काम काय, ते काय करतात, त्यांचं म्हणणं काय असतं हे आपण अधिक जाणून घेऊ. या आपण अ, अधिक संवाद साधू. तू कुठून आलास दादा?
अं, हिंगोली जिल्हा कळमनुरी.
कलंबोल.
हा.
काय नेमकं काम करतो आता तू?
आम्ही स्वयंसेवक आहोत सध्या.
नाही, म्हणजे वैयक्तिक काय काम करतो?
वैयक्तिक माझं कपड्याचं शॉप आहे.
कपड्याचं शॉप आणि मॅन्सवेअर तू विकतोस.
हा, मेन्सवेअर आहे.
काम म्हणजे किती वर्ष झाले हा संपूर्ण व्यवसाय?
आज मला तीन चार वर्ष झाले बघा.
तीन चार वर्ष झाले.
हा.
आणि म्हणजे असं काय पाटलांमध्ये, म्हणजे पाटलांसाठी तू काम वगैरे सोडून?
पाटलांसाठी काम सोडून म्हणजे क- पाटलांसाठी जीव पण द्यायला तयार आहे की पाटील आमच्यासाठी एवढं करतात ते आमच्या आम्ही पण त्यांच्यासाठी एवढं केलं तर खूप काही आहे पाटलां पाटलांसाठी.
पण सरकार अजूनही लक्ष देत नाही, वाटतंय का सरकार आज तरी लक्ष देईल?
सरकारला आज किंवा उद्या हे कळलंच की मराठा जनसेवा किती मोठा आहे आणि त्यावर सरकार काहीतरी करेल.
नक्की. म्हणजे पाटलांच्या सुरक्षतेमध्ये नेमकं काय आहे, म्हणजे नेमकं काय हे दक्षता ठेवावी लागते तुम्हाला, हे सांगू शकाल?
आम्हाला लक्ष एवढे ठेवायला सांगितलं की को- मा- अनोळखी माणूस त्यांना भेटू द्यायचा नाही वगैरे, गर्दी होऊ द्यायची नाही त्यांच्या- त्यांच्या बाजूला, अशी आम्हाला अं, सुरक्षा दिली, आम- आम- आम्हाला माहिती दिलेली आहे. त्याच्या त्या नियमाने आम्ही इथे उभे आहोत.
मी तुझ्याकडे पुन्हा येईल. दादा, तुझं नाव काय दादा?
माझं नाव अनिल गोंगे.
कुठून आला?
हिंगोली जिल्हा, कळमनुरी तालुक्यातून.
सगळे कोल- हिंगोली जिल्ह्याचेच आहेत का सगळे?
हिंगोली जास्त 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 हिंगोली जिल्हा.
पण पण ज्या ज्या पद्धतीने संपूर्ण एवढं मोठं व्यापक स्वरूप असतं या आंदोलनाचं आणि त्यामधून प्रत्येक तुमचा हा म्हणजे काळा टी शर्ट घालून एक स्वयंसेवक असतो दर आंदोलनामध्ये. आंदोलनच नाही तर ज्या ज्या ठिकाणी दौरा म्हणजे तो दौरा सुरू असताना manoj jarange patil थांबतील तिथे तुम्ही उतरता, त्यांना वेळा घालता. म्हणजे नेमकं काय म्हणजे एवढं हे की तुम्ही काम वगैरे सगळं सोडून पाटलांकडे जाता?
दादा जे समाजासाठी कार्य करताय, दादा जे आरक्षणासाठी सर्व समाजाला समाजासाठी काम करताय, त्यासाठी आपलं एक कर्तव्य आहे. आपण मराठा समाज म्हणून, गरजवंत मराठा म्हणून एक आपण बी स्वयंसेवक मदत करतो.
तुझं काम काय, म्हणजे तू नेमकं काम काय करतोस?
हे कपड्याच्या दुकानला आहे कामाला आणि आम्ही सुट्टी घेऊन आलेलो आहे.
सुट्टी घेऊन आला?
हा, सुट्टी घेऊन आले.
सुट्टी देतात का?
देत नाहीत पण घे घ्यावं लागते ना समाजासाठी, समाजाच्या पाठीमागे उभं राहण्यासाठी दिली दिली नाही तरी यावं लागते, कारण की समाज समाजा इतका समाज दुरून दुरून आलेला आहे, त्याच्यामुळे यावंच लागते.
आणि आणि दिली नाही तरी यायचं कसं? नक्कीच नक्कीच. तुमचं तुम्ही काम करत आहात, तुम्हाला जास्त मी त्रास देणार नाही. आणखीन काही स्वयंसेवक आहेत, आपण जर मागे पाहिलं तर या स्वयंसेवकांचं काम काय, तर पोलिसांशी सुसंवाद साधावा आणि त्याच नंतर जे काही संपूर्णता म्हणजे ते काही पोलिसांचे आदेश असतील त्यांचं पालन करून नागरिकांना कसं जे ते म्हणजे कंट्रोल करता यावं, कोणी जवळ येत आहे का, कोणी आसपास येत आहे का हे पाहावं, हे महत्वाचं काम असतं. आता आपण जर पाहिलं तर पोलिसांच्या माध्यमातून जे स्वयंसेवक आहेत त्यांना जे ते आदेश काही दिले जात आहेत की म्हणजे कुठे तुम्ही जास्त वेळा घाला किंवा जास्त तुम्ही त्या ठिकाणी लक्ष देऊन आहात. आता आपण जर पाहिलं तर जरांगे पाटलांच्या स्टेजवरती जाण्याआधी पण स्वयंसेवक बसलेले, आपण त्यांनाही विचारणार आहोत नेमके ते कुठून आले. दादा कुठून आलात? इथे बसू का? नेमकं कुठून आलात तुम्ही?
आम्ही हिंगोलीहून आलो होतो.
हिंगोलीवरून.
हो.
सगळे स्वयंसेवक जास्त हिंगोलीवरून दिसतात.
हो ना, हिंगोलीन भरपूर आहे. दादाचं प्रेम आहे आणि दादाला जे कवच दिलेलं आहे आम्ही दोन वर्षापासून, ते जवळपास दोनशे लोकांचं कवच आहे. आणि जोपर्यंत दादाचा आदेश आदेश येईल की आम्ही कुठे बी निघतो, महाराष्ट्रात कोणत्या जिल्ह्यात असो, गावात असो, खेड्यात असो, कुठं असो, तिथं निघत होतो आम्ही.
मनोज दादांबद्दल म्हणजे तुम्ही सावलीसारखे फिरता दादांसोबत, म्हणजे दादांबद्दल तुम्हाला जास्त माहिती आहे राज, राज्यातल्या मराठ्यापेक्षा किंवा म्हणजे एका कार्यकर्त्यापेक्षा, एका आंदोलन आंदोलकापेक्षा तुम्हाला जास्त माहिती आहे दादा म्हणजे काय करतात, किती वेळ घालवतात. गाडीतून येताना जर आपण पाहिलं तर काही दिवसांपूर्वी म्हणजे काल का परवा एक फोटो व्हायरल होत होता, दादा झोपलेले, कुठे तब्येत खालावली होती का?
हात म्हणजे चोवीस तास दादा शेती, चोवीस तास माणूस राहणारा पहिला पहिलाच आतापर्यंत पाहिला आमच्या ह्याच्यामध्ये, आणि इमानदारीनं, प्रामाणिकपणानं, त्याच्यामुळं हा समाज आहे जन्म. आज मुंबई बंद करणं म्हणजे आज न्यूज म्हणजे जवळपास जगाने नोंद घेतली याची.
बाळासाहेबांनंतर मुंबई बंद केली तर ती पाटलांनीच केली असं वाटतंय.
पाटलांनीच केली, शंभर टक्के, शंभर टक्के नाही हजार टक्के पाटलानं केलेली आहे. दुसरं कोणी करू शकणार नाही आणि होणार बी नाही इथून पुढे.
आता तुमचं म्हणजे स्वयंसेवक म्हणून तुमचं काम काय?
आमचं काम म्हणजे दादाचं संरक्षण करणं टोटल. जे आलेले लोक आहेत त्या त्यांच्या पाहणं, त्यांच्याकडे बाबा कोण कसा आहे कोण कसा नाही, कारण कसं असते राजकारण, काही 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 ठिकाणी राजकारण आलं तर उद्या काही अनुचित प्रकार घडला तर ती जिम्मेदारी अवघड आहे ना.
म्हणजे दादाला खाता पिताना पण विचार करावा लागत असेल.
पूर्ण पूर्ण टोटल टोटल पूर्ण खाणं पिणं
म्हणजे आता तर आंदोलनच आहे म्हणा, परंतु आंदोलन नसताना जेव्हा
दैनिक दैनिक जीवनामध्ये रोजच्या रोज पूर्ण आम्ही त्यांचं लक्ष सांगतो की बाबा तुम्ही पूर्ण लक्ष देऊनच करा पूर्ण टोटल. त्याच्यामुळं दादा दादाची काळजी घेणं आमचं कर्तव्य आहे.
तुमचं कर्तव्य आणि ते तुम्ही म्हणजे खूप चांगल्या पद्धतीने पार पाडत आहात. तुम्हाला तुमच्या कर्तव्यासाठी शुभेच्छाच देतो. आणखीन एक प्रश्न होता, असा प्रश्न होता की नेमकं तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये काय काम करता, म्हणजे दैनंदिन आयुष्य?
माझ्या आयुष्यामध्ये मी पहिले अठ्ठ्याऐंशी ला ग्रामपंचायत लढली, उपसरपंच झालो, सरपंच झालो, पंचायत सदस्य झालो, जिल्हा परिषद सदस्य झालो. आता मार्केट कमिटी आहे माझ्याकडं, जिल्हा उपाध्यक्ष होतो, शिवसेनेचा तालुका अध्यक्ष होतो, जिल्हा होतो भाजपचा.